आणि इकडं मंदिर आहे. तर हे बघा, हे मंदिर तुम्हाला दिसत असेल. तर
सकाळी सकाळी इथं बसलो होतो गाडीची गाडीचा वेट करत. आणि इथं बघा हा कावळा मस्त खातोय, कारण डस्टबिनच आहे आणि त्याला काय जे मिळेल ते खात असतात ते पक्षी. तर खूप जवळ येऊन बसलेला होता. मी बाजूला होतो, तिथं चेअर ठेवलेल्या होत्या, त्या बसायची व्यवस्था होती. तर घेतला शूट त्याचा. आणि इथून सेशनला उशीर होता, त्यामुळं मग म्हटलं आज आपण अष्टविनायकापैकी एक असलेल्या विघ्नहर्ता च्या गणपतीला जाऊ, विघ्नहर्ता गणपतीच्या दर्शनाला जाऊ. आणि मग इथं पोहोचलो. हे बघा आजूबाजूचा परिसर किती छान आहे, देवस्थान आहे, खूप आवडलं मला तर.
नमस्कार सर्वांना, आज आलोय सेशनसाठी आणि तुम्ही माझ्या पाठीमागं बघत असाल इथं खूप छान पाणी आहे आणि इकडं मंदिर आहे. तर हे बघा, हे मंदिर तुम्हाला दिसत असेल. तर विघ्नहर श्री क्षेत्र विघ्नहर ओझर, ओझरला आलोय कारण सेशन सुरू होऊन जवळपास चार पाच दिवस झाले, पण गणपतीच्या दर्शनाला जायचं होतं. तर आज तो दिवस आला आणि सेशनला वेळ आहे, त्यामुळं म्हटलं सकाळी अगोदर इकडं जाऊन येऊ आणि मग सेशनला जाऊया, कारण कालच जायचं होतं पण मग काल उशीर झाला होता. मग आज प्लॅन करूनच आलो आणि त्या पद्धतीनं मग इथं आलो आहे. तर आता दर्शनाला जातोय. तर चला सांगतोच मी तुम्हाला कसं मंदिर आहे, पण मंदिराचा परिसर खूप छान आहे, मला तर खूप आवडला आहे. चला भेटतो पुन्हा. आज इथं लग्न दिसतंय त्यामुळं खूप छान आणि हे बघा दिंडी निघाली आहे. तर मस्त परिसर आहे एकंदरीत सगळा. आणि आता चाललोय मंदिराच्या तिथून एंट्री करायला, दाखवतोच मी तुम्हाला.
इथून समोरच मंदिर आहे आणि इथं भक्तनिवास खूप छान व्यवस्था आहे भक्तनिवासची पण. खरं तर आम्ही इथंच राहायला पाहिजे होतं, पण काय आम्ही अगोदरच डिसाईड केलेलं होतं, त्यामुळं इथं राहू शकलो नाही.
इथं भक्त निवास खूप छान दिसतोय आणि सगळं रंगबिरंगी, आता देवस्थान म्हटलं की या सगळ्या गोष्टी आल्या, हार वगैरे.
नाहीतर खरंच इथं भक्तनिवासला राहून, इथून शाळा खूप जवळ होती, तर भक्तनिवासला राहूनसुद्धा मॅनेज झालं असतं सगळं.
तर हे बघा
पण आम्ही आमचं नियोजन दुसरीकडे केलेलं असल्यामुळं नाही थांबलो.
एंट्री
हा आहे बाहेरचा परिसर, म्हणजे एंट्री करतानाचा. आणि खरं तर आपण नाही का जर इतर वेळी गेलो, समजा काही उत्सव वगैरे नसेल, तर खूप छान पद्धतीनं दर्शनही होतं आणि गर्दीही खूप नसते.
येत आहेत, मस्त व्यवस्था आहे इथं, चप्पल स्टँड वगैरे.
तर त्यामुळं हे एक आमचं एक फायद्याचं झालं आहे. आजूबाजूला खूप छान परिसर आहे, सगळं डेकोरेशन. आणि हे आहे मुख्यद्वार, इथून एंट्री करायची आहे. श्री क्षेत्र ओझर, श्री विघ्नहर श्री क्षेत्र ओझर. तर खूप छान कलर आणि बांधकाम आहे मंदिराचं बाहेरचं आणि हे आतमधलं आहे परिसर. मला वाटतं इथं बाजूला पालखी वगैरे आहे आणि या बाजूलाच दोन दीपमाळा आहेत. दीपमाळच म्हणतात मला वाटतं याला, मलाही आठवत नाही नेमकं काय शब्द आहे, का दीपमाळच आहे. तर इथून आतमध्ये एंट्री करायचं. हे बघा बांधकाम मंदिराचं खूप सुंदर आहे, मूर्ती पण खूप सुंदर आहे. तिथं फोटो काढता येत नव्हता त्यामुळं मग ते दाखवता नाही आलं मला मूर्ती. तर हे मंदिर एकंदरीत असं मंदिर आहे आणि मी कधीच आलेलो नव्हतो ओझरला, पहिल्यांदाच ही माझी वेळ होती ओझरला यायची. दर्शन वगैरे छान झालेलं आहे आणि आता बाहेर पडायचं आहे, पण आजूबाजूचा परिसर बघा किती स्वच्छ आहे आणि साहजिकच आहे, गर्दी नसेल तर खूप छान पद्धतीनं तुम्हाला देवस्थानाचा अनुभव घेता येतो, अनुभवता येतं. तर ह्या दीपमाळा खूप बघा किती छान आहेत ह्या. हे जे काम आहे ना हे खरंच अप्रतिमच असतं मंदिरांचं.
याला काय म्हणतात, माळ म्हणतात ना.
बरेच मंदिर हेमाडपंथी असतात, ह्या मंदिराचंही म्हणजे दगडातलं जे बांधकाम आहे ते अप्रतिम आहे.
तर मित्रांनो झालंय दर्शन आणि ऑफ सीझन असल्यामुळं म्हणजे काही गर्दी नव्हती इथं, खूप छान दर्शन झालं आणि खूप ऊन आहे बाहेर, हे बघा. तर आलो, घसरलो होतो मी, स्लिप झालो शूजनं. हे बघा हत्ती खूप छान आहे इथं, भक्तनिवास आहे आणि छान बघायला मिळालं आज या निमित्तानं. तर चला भेटतो तुम्हाला आता, इथं महाप्रसाद घ्यायचा आहे तर बघूया. तर मित्रांनो इथं घेतलंय महाप्रसादासाठी कुपन. अं, महाप्रसादाचं कुपन इथंच मिळतं आणि अं, इथं अं, हे बघा महाप्रसादाला आहे आणि चाळीस रुपयात कुपन आहे फक्त. खूप छान पद्धतीनं आहे सगळी व्यवस्था आणि स्वच्छता खरंच खूप छान आहे इथली. तर हे आहे महाप्रसादाचं, जसं आपण शिर्डी किंवा कुठं बालाजीला पाहिलं तसंच व्यवस्था आहे इथं.
अगदी छान असा महाप्रसाद आहे, भात, भाजी, पुरी आणि शिरा आणि मस्त आहे हे. आणि इथलं बघा बसायची आसन व्यवस्था. हा सगळं जेवण वगैरे उरकून आम्ही निघालो आहे.
हा, मस्त आलाय व्हिडिओ.
आणि हे बघा संपूर्ण परिसर जाताना किती छान आहे सगळं, मस्त आहे एकदम मस्त.
हा, ते याच ते हा जाऊ द्या ते. काय म्हणतात त्याला, ते वाचतात ना ते काय असं होतं सगळे पारायण करतात गुरुचरित्राचं.
आणि वातावरण खूप छान होतं ना, हिवाळा असल्यामुळं थोडी जरा थंडी होती, सकाळची वेळ होती, कोवळं ऊन होतं बाहेर आणि मस्त वाटू लागलं सगळं.
हा, माहिती ना मला. तिचा फोटो काढायचा होता मागच्या वेळेस, तिकडेच जायचं होतं, पण ते कुठं झालं आपलं जाणं. मग मग काय नाही.
गाडीत गाडीत असल्यामुळं कसं आहे रिलॅक्स. आणि दर्शन वगैरे उरकल्यानंतर पोहोचलो आपलं ओतूर, फायनल डेस्टिनेशन ओतूर. आणि हे ओतूरचं बसस्टँड आहे. इथून शाळा वॉकेबल डिस्टन्सवर होती, चालत जाऊ शकतो आपण तिथं. तर इथं पोहोचून आम्ही मग आमचं सेशन सुरू केले.
बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही आणि मागचे म्हणजे आठवडाच झाला असेल आपला व्हिडिओच आला नाही आणि व्हिडिओ न येण्याचे काही कारणं आहेत. आणि थोडं बॅचेस तर होतीच, बॅच चालू होती आणि बॅच ओतूरला सुरू होती आणि ओतूरची शाळा खूप छान होती, खूप मोठी शाळा आहे ओतूरची आणि ओतूर खूप छान पण आहे. पण तिथं बिबट्याची आणि याची भीती होती खूप जास्त, पण आम्हाला काही त्रास झाला नाही कुठल्या गोष्टीचा, कधी बिबट्याही पाहायला मिळाला नाही. तर ते खूप छान बॅच पार पडली आणि ती बॅच होती आणि काय होतं की नेटवर्क या सगळ्या गोष्टी त्यामुळं व्हिडिओही करता आला नाही. तिकडं ओझरला गेलो होतो, म्हणजे तुम्ही ओझरचं पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, ओझरला जाऊन आलो. छान गणपतीचं देवस्थान आहे मस्त आणि आजूबाजूला पाणी वगैरे खूप मस्त होतं देवस्थान ते. त्या म्हणजे अष्टविनायकापैकी एक गणपती आहे ना विघ्नहर्ता, तर त्या गणपतीला गेलो होतो. तर आम्ही सगळेच गेलो होतो, म्हणजे आम्ही चौघंजणं होतो. आता बॅच म्हटलं की काय दरवेळी वेगवेगळे ट्रेनर असतात सोबत, तर यावेळेस वेगळे ट्रेनर होते. तर मजा आली तशी या बॅचला पण, खूप हुशार विद्यार्थिनी होत्या तिथल्याही आणि सेशन पण छान पार पडले. पण या गडबडीत म्हणजे काय की मागच्या आठ दिवसापासून जे तिकडं होतो तर मग ते व्हिडिओमध्ये खूप गॅप पडला आणि त्यामुळं आता एक म्हटलं आता आपण व्हिडिओ सुरू करूया रेग्युलरली. कारण काय आहे की नेटवर्क वगैरे इश्यू आता ग्रामीण भागात गेलं की ते येतच, कधी जिओला रेंज असते कधी एअरटेलला नसते, या सगळ्या गोष्टी फेस करत करायचं असतं आणि व्हिडिओ केला की त्याचं फार मोठं हे असतं, म्हणजे अपलोड व्हायला फार वेळ लागतो. तर या सगळ्या गोष्टी अडचणी येत होत्या, त्यामुळं व्हिडिओ राहिला. आणि शिवाय बऱ्याच कमेंटही होत्या की दादा तुम्ही या महिन्यात लग्नाचं सांगणार होता, तर लग्नाचंही सांगायचंच आहे, ती गोष्ट पण आहेच आहे. तर कारण बऱ्याच जणांच्या कमेंट अशाही होत्या की तुम्ही फक्त व्ह्यूसाठी लग्नाचं सांगताय, पुढं काहीच सांगत नाही आहे, एक महिन्यानं सांगणार होते, अशा ह्या सगळ्या गोष्टी. पण तुम्हाला माहिती आहे की आमच्या घरात एक दुःखद घटनाही घडली आणि शिवाय त्यामुळं पण आणि त्यामुळं व्हिडिओ पण टाकायची माझी इच्छा नाही झाली मागच्या काही दिवस. आणि सगळ्यांचा प्रश्न तोच आहे लग्नाचा, तर लग्नाचं काय सांगावं ते पण मला म्हणजे माझ्या पुढं टेन्शन आलं होतं मला थोडक्यात की बाबा काय करावं लग्नाचं, काय सांगावं. तर कारण मलाही कसं आहे, मला तुम्हाला गो गोळत ठेवण्यात व्हिडिओ बनवून जास्तीत जास्त व्हिडिओ बनवून लग्नाच्या विषयावरच ते मलाही बोर वाटतं ते करायला आणि त्यामुळं मग ते ते एक कारण होतं की मागच्या आठवडाभर मी व्हिडिओ टाकले नाही. तर काल कालच एक महत्त्वाचं हे होतं की जसं की लग्नाचं, तर लग्नाचं उद्या किंवा परवा म्हणजे रजिस्ट्रेशन करणार आहे. आणि मग त्यानंतर काय असतं की रजिस्ट्रेशनची डेट मिळाल्यानंतर तीन महिन्याच्या आत लग्न करायचं असतं, अशी एक हे असती. तर त्यानंतरच होणार आहे. पण अगोदर रजिस्ट्रेशन होऊ द्या. रजिस्ट्रेशन झालं की मी तुम्हाला ते सांगणार आहे रजिस्ट्रेशन झालं आहे. आणि रजिस्ट्रेशन नंतर मग पुढचे काय काय करायचं आहे, कसं करायचं आहे ते सगळं. पण एक सांगायचं आहे की लग्न तर मला वाटत नाही माझ्या लग्नाला सगळे येतील, कारण मी अगोदरही सांगितलं आहे की लग्नात कॉम्प्लिकेशन आहेत, म्हणजे अडचणी खूप आहेत, सगळ्या प्रॉब्लेम आहेत आणि त्यामुळंच ते लांबलं आहे पण. तर मग सगळे येणार नाही, कोणी येणार नाही आहे काय, मला असं म्हणजे खात्री आहे त्याची. तर मग मी असा विचार करतोय की बाबा येणार नाही तर मग आपण कोर्ट मॅरेजच करूया. कारण कोर्ट मॅरेज काय, कोर्टात जाऊन सही करायचं काम असतं. आणि आता एक एक गोष्ट ही पण असते यात की बऱ्याच जणांची इच्छाही असते, पण आपल्याला माहीत नसतं की ते येतील की नाही. आपण वेगळ्या पद्धतीने लग्न करतोय, म्हणजे वास्तविक आपण वेगळ्या गोष्टींना म्हणजे आपल्या पारंपरिक गोष्टींना फाटा देऊन लग्न करतोय. तर मग त्यावेळी किती लोकांना ते चांगलं वाटेल, किती लोकांना ते राग येऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळं मग जर लग्न करायचं आहे तर मग मी तसंच ठरवलं आहे की कोर्ट मॅरेज करूया. कोर्ट मॅरेज केल्यानं काही अडचणही येत नाही आणि कुणी म्हणजे चार पाच लोकं लागतात फक्त त्याला सही करायला. आणि जर वाटलं तर मग आपण रिसेप्शनचा विचार करूया किंवा माझी तर प्रत्येकाची इच्छा असतीच खरं पाहिलं तर, की लग्न प्रत्येकाचं चांगलं व्हावं किंवा शंभर पन्नास दोनशे लोकं काय जे असतील ते आप्तस्वकीय, तर ते यावे. पण हे प्रत्येक लग्नासाठी पॉसिबल नसतं. कारण काय असतं गोष्टी की तुम्ही जे करता ते प्रत्येकाला मान्य नसतं किंवा तुम्ही काहीतरी आता माझा माझा जर विषय म्हणाल तर मी काहीतरी एक आपला जो प्रवाह आहे, म्हणजे प्रवाह म्हणता म्हणजे ज्या चालीरीती आल्या त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं करतोय. आता हे तर तुम्हाला बऱ्यापैकी कळलंच असेल की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असेल की लग्नाविषयी काय प्रॉब्लेम आलेले आहेत काय नाही. तर हे थोडं वेगळं आहे आणि टेन्शनचंही आहे. तर त्यामुळं सगळ्यांना इन्व्हॉल्व करता येईल याची शाश्वती नाही आहे. आणि मग अशा वेळेला काहीतरी मग करायचं म्हटल्यावर मग आपण मी कोर्ट मॅरेजचा पर्याय निवडलेला आहे. आणि जर सगळं जुळून आलं तर मग एक व्यवस्थित लग्नही करूया. पण कोर्ट मॅरेजला मी प्रेफर केलेलं आहे. आणि ते जर नाहीच करायचं तर मग आपण चांगलं मोठंही करू शकतो. पण हे आत्ता सध्या तरी नाही आहे. कारण काय आहे की सगळ्या प्रॉब्लेम भरपूर आहेत आणि प्रत्येकाचे विचार, भावना, घरच्यांच्या भावना, ह्या सगळ्यांचं आपल्याला काय करावं लागत असतं, विचार करावा लागतो.
सगळं आपल्या मनाचं चालून चा जमत नाही. आणि मग हे करायचं आहे म्हणून ते अ, तारीख अ, कधी मिळते आता ते बघावं लागेल. पण उद्या किंवा परवा रजिस्ट्रेशन होईल आणि ते रजिस्ट्रेशन झालं की मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगेलही. आणि अ, हे सगळं असं सुरू आहे. आणि सेशनचं म्हणाल तर सेशन खूप छान सुरू आहे, कारण खूप बिझी आहे मी सध्या. अ, किती सकाळी म्हणजे आता सेशन किती चार तास, कधी पाच तासही असतं, सहा तासही असतं. तर मग त्यात दिवस निघून जातो, कधी कळतही नाही. आणि बिझी असलं की मग सगळ्या गोष्टी थोड्या मागं पड पडतात. तर तसंच लग्नाचं मागं पडलेलं आहे, पण आता नाही पडू द्यायचं आहे. कारण अ, महिना मी सांगितलंच होतं की एक महिन्यानंतर मी तुम्हाला सांगेलच ते. तर रजिस्ट्रेशन जेव्हा करेल त्याचा व्हिडिओही पडणारच आहे. तो व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला कळेलच हळूहळू. आणि तुम्ही लगेच म्हणाल कोण मुलगी आहे, कोण मुलगी आहे, तर ते सुद्धा तुम्हाला कळणारच आहे. तर व्हिडिओला असंच सपोर्ट करत राहा. आणि अ, हे दोन तीन दिवसात रजिस्ट्रेशन झालं की पण मग तुम्हालाही काय वाटतं की हे पण कळवा कमेंट करून, की काय असतं तुम्ही वेगळ्या पद्धतीचं लग्न करता आहात किंवा तुम्ही पारंपरिक पद्धतीनं तुमच्या म्हणजे इंटरकास्ट, इंटर रिलिजन जे काय असतं, समजा हे लग्न कसे असतात, हे स्पेशल मॅरेज ॲक्टमध्ये होतात. तर मग हे करत असताना तुम्हाला प्रत्येकाची साथ मिळेल याची खात्री नसते, प्रत्येकाचे सपोर्ट मिळेल याचीही खात्री नसती, किंवा सगळे येतील याचीही खात्री नसती. मग अशा पद्धतीत मग अशा सिच्युएशनला मी घेतलेला निर्णय कोर्ट मॅरेजचा, तर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. कसं करायला पाहिजे किंवा आता पटवून सांगायचं किंवा कोणाला पटवून द्यायचं ही वेळ राहिलेली नाही आहे आता. ती वेळ कधीच निघून गेलेली आहे की मी करतोय ते योग्य करतोय, अयोग्य करतोय, कुणाला तरी सांगावं, तर ती वेळ नाही राहिली. तर तरी तुम्हाला त्याविषयी काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बाकीचंही सांगणारच आहे. तर चला भेटतो. आणि ओझरच्या गणपतीचं पण अ, खूप छान दर्शन झालं तिथलं, तेही कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. अ, चला भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.